नमस्कार, मी शार्दूल कानू.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी.
द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेचे निकाल लागलेले आहेत, त्याची विश्लेषणही आपल्या प्लॅटफॉर्मवर, इतर अनेक प्लॅटफॉर्मवर सुरू आहेत. पण आमच्या हातात एक अशी इंटरेस्टिंग आकडेवारी आलेली आहे ज्याच्यातनं आत्ता आज घडीला विधानसभेची निवडणूक झाली तर कोणाला ॲडव्हान्टेज मिळताना दिसतंय, कोणते आमदार डेंजर झोनमध्ये आहेत, कोणते आमदार सेफ झोनमध्ये आहेत, महाविकास आघाडी पुढे जाईल की महायुती पुढे जाईल, या सगळ्याचे चित्र आत्ता विधानसभा झाली तर स्पष्ट होईल असे आकडे आमच्यापाशी आलेले आहेत. त्या आकड्यांच्या जोरावर महाविकास आघाडी एक पाऊल पुढे आहे असं दिसतंय. म्हणजे तुम्ही बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत. तर आत्ता जो डेटा आलेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला ॲडव्हान्टेज मिळताना दिसतंय. म्हणजे कसं ते आकड्यांमधनं पाहूया. म्हणजे आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला तब्बल एकशे अठ्ठावन्न विधानसभा मतदारसंघातनं लीड मिळालंय आणि केवळ एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघातनं महायुतीला लीड मिळालंय. आता हे लीड नेमकं कसं कसं आहे, आम्ही जे बोलतोय ते का बोलतोय ते आपण विभागनिहाय पाहूया. तुषार.
विभागनिहाय म्हणजे मराठवाड्यात, कोकणात, विदर्भात कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणी किती लीड मिळवले हे मी तुम्हाला आकडेवारीतून सांगणार आहे. उत्तर महाराष्ट्रात छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यात फक्त बारा विधानसभा मतदारसंघ आहे जिथे महाविकास आघाडीला लीड मिळवता आलंय, तर तेवीस विधानसभा मतदारसंघात महायुतीने लीड मिळवलेलं आहे.
बरोबर
म्हणजे आत्ता विधानसभा निवडणूक झाली तर उत्तर महाराष्ट्रात महायुती चांगली कामगिरी करू शकते असं आत्ता चित्र आहे.
बरोबर. आणि उत्तर महाराष्ट्रातनं सुद्धा आपण लोकसभेचे निकाल पाहिले तर संमिश्र प्रकार होते. वन साईड, जसं मराठवाड्याने वन साईड महाविकास आघाडीला लीड मिळवून दिलं होतं, तसं उत्तर महाराष्ट्राने वन साईड दिलेलं नाहीये.
दिले नाही.
त्यामुळे इथे विधानसभेसाठी चित्र वन साइडेड असेल असं चित्र दिसत नाहीये.
विदर्भाकडे जातो मी आता. विदर्भात साठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी बेचाळीस विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीला लीड मिळवता आलेले, म्हणजे महाविकास आघाडीने विधानसभा मतदारसंघ निहाय चांगली कामगिरी केलेली आहे. तर महायुतीला फक्त सतरा विधानसभा मतदारसंघात लीड मिळवता आलेले आहे. म्हणजे विदर्भ महाविकास आघाडीसाठी आत्ता चांगल्या स्थितीत आहे. आत्ता इथं निवडणूक झाली तर महाविकास आघाडी चांगली कामगिरी करू शकतो असं आत्ता सध्या चित्र आहे.
म्हणजे एक पाऊल पुढे जाऊन जर का म्हणायचं झालं, महाविकास आघाडीतनं जर का एक पाऊल पुढे जायचं झालं तर काँग्रेसला विदर्भामध्ये चांगले दिवस आलेले दिसत आहेत. आणि आपल्याकडे जी आकडेवारी मिळालेली आहे त्यात विधानसंघ विधानसभा मतदारसंघ निहाय सुद्धा आपण आकडेवारी बघितली तर त्यातही काँग्रेसला वरचष्मा जिथे काँग्रेस गाजवताना दिसतंय. पूर्वी गड होता चौदा एकोणीसमध्ये तो गड बी जे पीने जिंकला होता, आता पुन्हा काँग्रेसने त्या गडावर चढाई करून तो गड जिंकलेला आहे. विधानसभेत सुद्धा ही परिस्थिती पाहायला मिळेल तर आश्चर्य वाटायला नको असं हा डेटा सांगतोय.
बरोबर. मी आता मराठवाड्याकडे येतो. मराठवाड्यात अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहेत. मराठवाड्यातही महाविकास आघाडीने चांगली कामगिरी केली आहे. त्याचं कारण असं, अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघांपैकी तेहतीस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने लीड मिळवलेले आहे, तर फक्त तेरा विधानसभा मतदारसंघात महायुतीला लीड मिळवता आलेले आहे. म्हणजे आत्ता विधानसभा निवडणूक झाली तर तिथे मराठवाड्यात महाविकास आघाडी चांगली कामगिरी करू शकतो असं आत्ता डेटावरून दिसतंय.
डेटावरून
मी आता कोकणाकडे येतो. कोकणात फक्त बारा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने लीड मिळवलंय, तर सात विधानसभा मतदारसंघात महायुतीने लीड मिळवलेले आहे. बारा याच्यासाठी म्हणतो की कोकणात मी फक्त रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड हे दोन लोकसभा मतदारसंघ पकडलेत, म्हणून मी बारा विधानसभा मतदारसंघ कोकणातले सांगतोय.
आणि रायगड घेतलं. बरोबर.
इथं ही परिस्थिती आत्ता निवडणूक झाली विधानसभेची तर दोघांसाठी ही परिस्थिती समसमान आहे. मी आता पश्चिम महाराष्ट्राकडे येतो. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक विधानसभा मतदारसंघ आहेत बहात्तर. बहात्तर पैकी चाळीस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने लीड मिळवलेली आहे, तर बत्तीस विधानसभा मतदारसंघात महायुतीने लीड मिळवलेली आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र ही असं सांगितलं गेलं की महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रात मुसंडी मारतोय, पण आत्ता विधानसभा निवडणूक झाली तर पश्चिम महाराष्ट्रात दोघांसाठी ही चित्र थोडंफार समसमान असेल. समसमान म्हणण्यापेक्षा एक पाऊल महाविकास आघाडी पुढे असं आत्ताच्या डेटावरून तरी दिसतंय. आता मी महामुंबईकडे येतो. म्हणजे इथं दहा लोकसभा मतदारसंघ आहेत आणि साठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी महाविकास आघाडीला सव्वीस जागांवर लीड मिळवता आलेले आहे, तर महायुतीला चौतीस विधानसभा मतदारसंघात लीड मिळालेले आहे. म्हणजे इथं महामुंबई थोडेफार महायुतीच्या बाजूने जाताना दिसते. समजा आत्ता निवडणुका झाल्या तर तिथे महायुतीसाठी थोडीशी चांगली स्थिती आहे.
हो, म्हणजे निकाल जरी लोकसभेचा असला तरी विधानसभा मतदारसंघांवाईज महामुंबईमध्ये महायुतीने जोरदार मुसंडी मारल्याचं दिसतंय. पण आता निकाल लोकसभेचा पण रिपोर्ट कार्ड आमदारांचं, कारण का गंमत काय असते की प्रत्येक आमदारावर त्या त्या विधानसभा मतदारसंघात काम करून लोकसभेसाठी जो त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे किंवा त्यांच्या आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला मदत करणं हा एक मुख्य कार्यभाग असतो.
बरोबर.
म्हणजे आमदारांनी फक्त विधानसभेचा विचार करायचा नसतो, लोकसभेत सुद्धा आपल्याकडे आपल्या पक्षाचा खासदार यावा यासाठी सुद्धा झुंजावं लागतं. तर त्याच्यामध्ये आपण आमदारांनी आमदार कसे झुंजलेत, कोणते आमदार सेफ झोनमध्ये आहेत, कोणते आमदार डेंजर झोनमध्ये आहेत, या डेटाकडे वळूया. आणि या बाबतीत म्हणजे निकाल लोकसभेचा आणि रिपोर्ट कार्ड आमदारांचं या भागाचा जर का विचार केला सेपरेट तर भाजपचं आणि त्यासोबत महायुतीचं मोठं नुकसान झालेलं या डेटातनं समोर आलेलं आहे. तर महाविकास आघाडीला गेन मिळालेला आहे, म्हणजे जास्त फायदा झालेला आहे, तो कसा तो आपण पाहूया.
सत्तावन्न विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे आत्ता महाविकास आघाडीचेच आमदार आहेत आणि लीड मात्र महाविकास आघाडीने मिळवलंय. पण या व्यतिरिक्त सत्याऐंशी विधानसभा मतदारसंघ असे आहेत जिथे महायुतीचे आमदार आहेत, तिथे लीड महाविकास आघाडीने मिळवलंय.
पण लीड मिळवलं. बरोबर.
म्हणजे महायुतीच्या आपल्या हक्काच्या विद सत्याऐंशी विधानसभा मतदारसंघात महायुतीला लीड मिळवता आलेलं नाहीये. म्हणजे सत्याऐंशी विधानसभा थोडक्यात त्यांनी लोकसभेत गमावलेले आहेत.
म्हणजे तिथल्या आमदारांची ताकद कमी पडली किंवा तिथल्या आम आमदारांचा प्रभाव कमी पडला महायुतीच्या, असं एक एक गोष्ट अधोरेखित होते. अर्थात त्याला विधानसभाची निवडणूक येईल त्यावेळी वेगवेगळी कारणं असू शकतात, पण आत्ता जो डेटा सांगतोय त्यानुसार तरी आमदारांचं काम तिथे कागदावर उतरलेलं नाही हे मात्र निश्चित.
एका वाक्यात सांगायचं झालं तर सत्याऐंशी विधानसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या आमदारांना या लोकसभेत लीड मिळवून देता आलेलं नाहीये असं आता डेटा सांगतोय. थोडंसं महायुतीच्या कामगिरीबद्दल पण सांगतो. पंच्याण्णव मतदारसंघ असे आहेत जिथे महायुतीचा आमदार आहे आणि लीड महायुतीलाच मिळालंय. पण फक्त सतराच विधानसभा मतदारसंघ आहेत जिथे महाविकास आघाडीचा आमदार आहे आणि लीड महायुतीने मिळवले. म्हणजे महायुतीला महाविकास आघाडीच्या जागांवर, विधानसभा मतदारसंघांवर फारसा शिरकाव करता आलेला नाहीये आणि स्वतःचेही विधानसभा मतदारसंघ या लोकसभेत महा महायुतीने गमावलेले आहेत असं सध्या चित्र आहे.
म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारां आमदारांनी चांगलं काम केलंय असंही म्हणायला वाव आहे. तिथे तिथे जर का शिरक जर का महाविकास आघाडीला महायुतीच्या क्षेत्रामध्ये शिरकाव करता येत असेल तर खऱ्या अर्थाने त्यांनी लोकसभेला चांगली तयारी केली होती असं म्हणायला हरकत नाही. पण विधानसभा आत्ता झाली तर हेच महा महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडेल आणि महायुतीच्या अगेन्स्ट जाईल असं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे आता बहुतांश विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या बाजूने दिसत आहेत, पण तरीही विधानसभा निवडणूक आत्ता झाली किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही आघाड्या समसमान पातळीवर ठेवायला हव्यात असं मला वाटतं. ते कसं ते डेटामध्ये तू समजावून सांग.
प्रथमदर्शनी महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीत आत्ता झाले तर सहज जिंकेल असं वाटतंय, पण थोडंसं खोलात जाऊन आपण बघितलं तर तसं चित्र नाहीये. आत्ताच्या निकालात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघात उमेदवारांना वीस हजारांपेक्षा कमी लीड मिळालेलं आहे. याचा अर्थ आत्ता विधानसभा निवडणूक झाली तर एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघात घासून निवडणुका होतील. म्हणजे खरी लढत एकशे सव्वीस विधानसभा मतदारसंघात आहे असं आत्ताच्या डेटावरून तरी म्हणावं लागतंय. म्हणजे याचा अर्थ एकच आहे, विधानसभा निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडीसाठी सध्या एकसारखी आहे.
म्हणजे असं एक्झॅक्टली सांगता येणार नाही तर एकतर्फी निकाल जाईल, एकतर्फी निकाल लागणार नाही असं आत्ता सांगता येणार नाही आहे. म्हणजे लोकसभेला महाराष्ट्राने जवळपास महाविकास आघाडीच्या बाजूने एकतर्फी निकाल दिलेला आहे, पण ह्या एकशे सव्वीस मतदारसंघाचा डेटा आपण जर का पाहिला तर या पातळीवर विधानसभेत दोन्हीकडे टक्कर होऊ शकते, तगडी फाईट होऊ शकते असं आपल्याला दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात आत्ता निवडणुका झाल्या तर कोणीही जिंकू शकतं. आपण एक्झॅक्टली सांगू शकत नाही की महाविकास आघाडीला चांगलं लीड मिळेल किंवा महाविकास आघाडी चांगली कामगिरी करेल. अर्थात हे झालं आम्ही मांडलेल्या डेटामधनं आलेलं गृहीतक, अशी अनेक गृहीतकं आहेत, कारण का प्रत्येक आमदाराची ताकद तिथल्या तिथल्या लोकांमध्ये चांगली बसलेली सुद्धा असते किंवा आम आमदारांविषयीची अँटी इन्कम्बन्सी हाही विचार करावा लागेल. त्याचबरोबर इथून पुढे समजा मोदींवरचा राग जो काही असेल किंवा अँटी इन्कम्बन्सी असेल किंवा काय म्हणतात मिळणारी सहानुभूती ठाकरे गटाला, राष्ट्रवादी शरद पवार गटाला, ही सहानुभूती समजा कमी झाली तर काय होऊ शकतं, ती सहानुभूती विधानसभेपर्यंत टिकेल का, याही सगळ्या मुद्द्यांचा विचार करायला पाहिजे. पण आत्ताचा डेटा तरी असं सांगतोय की मविआने आमदारांच्या निहाय किंवा आमदारांच्या रिपोर्ट कार्ड निहाय चांगली बाजी मारलेली आहे, पण टक्कर अजूनही तगडी आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला हा हायपोथिसिस कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या डेटावरनं तुमची गृहीतकं नेमकी काय आहेत, आमचं गृहीतक तुम्हाला पटतंय नाही पटत आहे तेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि विधानसभेच्या संदर्भाने आपल्याकडे गोष्टी चालू होतीलच, विधानसभेचं पूर्ण विश्लेषणही तुम्हाला ऐकायला मिळेल त्याच्या अगोदरही आणि नंतरही. लोकसभेच्या निकालांचं विश्लेषण आत्ता द पॉलिटिक्सवर जोरदार चालू आहे. वेगवेगळे मान्यवर लोक येऊन इथे लोकसभेचं गणित कसं होतं काय होतं ह्याची ग ह्याचं विश्लेषण मांडतायत. तरीसुद्धा ते सुद्धा असं म्हणतात, शैलेंद्र सर म्हणाले जसं की इथून पुढे सहा महिने जरा विचार करावा लागेल लोकसभेच्या या सगळ्या निकालाचा, पण तोवर विधानसभा येऊन ठेपलेली आहे आणि विधानसभेत आत्ता कोण डेंजर झोनमध्ये आणि कोण सेफ झोनमध्ये हे आम्ही तुमच्यापर्यंत सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्हाला असाच सपोर्ट देत राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.